आपण थोडंसं म्हणजे कसं तिकीट डावलं, त्यानंतर एक क्रांती करण्याच्या उद्देशाने ही तुमच्या जीवनामध्ये घटना घडली असेल असं पण ही गोष्ट असू शकते. आणि तुमचं धाडस, संघर्ष करण्याची जी तुमची प्रवृत्ती आहे ती आज ना उद्या तुम्हाला भविष्यात पुढे न्यायला एक संधी, एक सृष्टी संधी देते असं नाही वाटत?
ज्या वेळा अखंड ह्या भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळा हिंदवी स्वराज स्थापना करण्याचा निर्णय घेतला त्यावेळा त्यांच्या जीवनावरती काय परिस्थिती झाला असेल तुम्ही कल्पना करून बघा. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजीराजेंनी ज्यावेळा मुघल सरकार म्हणजे अत्यंत क्रूर त्यावेळेचे सत्तास्थानी असणाऱ्या लोकांच्या बरोबरती संभाजीराजेसारखे मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे रक्त होतं ते संभाजीराजांचे होतं. त्यानंतर शाहू महाराजांनी जो आरक्षणाचा निर्णय घेतला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी जी महत्वाची भूमिका बजावली, त्यानंतर अहिल्यादेवी होळकरनी जे अख्ख्या भारतामध्ये केलेलं काम, स्वतःच्या मुलाला दंड देण्याची क्षमता, त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, त्या माध्यमातून सांगू इच्छितो, ज्यावेळा महात्मा ज्योतिराव फुलेंनी पहिली इलेक्शन लढवली साहेब, त्यांना 2 मतं पडली होती. पण 2 मतं पडली म्हणून तो घरात न राहणारा, अखंड काम करत घेणारा, आज प्रत्येक घरात आदरणीय पूर्वक नाव घेतलं जातं महात्मा ज्योतिराव फुले. महात्मा ज्योतिराव फुलेंच्या बरोबर खांद्याला खांद लावून काम करणारे सावित्रीबाई फुले, ज्या शिक्षण संस्थेत पहिल्यांदा शिक्षणाला मुलींना शिक्षण देण्याचा योग आला त्यावेळा त्यांच्यावरती आत्ताच्या समाजात साई फेकले जाते, पण त्यावेळा शेण फेकण्याची वेळ होत होती. पण त्या ज्या ह्या थोर लोकांचे विचार आहेत, ह्या विचारांचा कुठंतरी आपल्यावरती संस्कार आहेत, हा संस्कार आपण टिकवण्यासाठी त्यावेळा मला कुठलीही भीती वाटली नाही.
बरोबर. वैचारिक विचार घेऊन जायचा तुमचा हा विषय आहे.
हो, अगदी बरोबर आहे.
आजपर्यंतचा इतिहास बघितला, महाराष्ट्र असू दे किंवा भारत देशामध्ये असू दे, ज्या ज्यावेळी अन्याय झाला, ज्या ज्यावेळी अन्याय होत असताना संघर्ष करून जे लढले त्यांचा इतिहास लिहिला गेला. तशीच गोष्ट तुमच्या बाबतीत होईल.
मला खरोखर आज चांगला प्रश्न विचारलाय. gadhinglaj शहराची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत ज्या ज्या इलेक्शन झाल्या त्यामधली 2025ची इलेक्शन त्या इतिहासामध्ये नोंद होण्यासारखीच असणार आहे. कारण अनुसूचित जातीचं आरक्षण असताना चुकीच्या 2 लोकांनी बनावट दाखले काढून जे लढले, माझ्या पाठीमागं ना नेता आहे, ना मोठा पक्षचिन्ह आहे, ना कुठला मंत्री आहे, पण माझी सर्वात मोठी बालस्थान कुठला असेल तर 28,680 मतदारमधले 70% पेक्षा gadhinglaj शहरातले जास्त स्वाभिमानी मतदार राजा हा मनात घर करून बसलेला आहे. 2 तारखेची वाट बघत आहे. 2 तारखेला मशीनवर झाल्यानंतर अनुक्रमांक काही लोक मला विचारतात की आम्हाला वाचता येणार नाही, पण तुझा अनुक्रमांक किती नंबरला आहे सांग.
क्रमांक
त्यामुळं मी त्यांना सांगितलं की तुम्ही लोकसभेला मतदान करताना अनुक्रमांक कुठलं जे विजय झालं ते आहे. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आम्ही अनुक्रमांकाला 3ला केलं, ते खासदार झाले. त्यानंतर विधानसभा झाली, त्यावेळेला लोकांनी विचारलं आम्हाला वाचता येत नव्हतं, लिहिता येत नव्हतं, पण आम्ही अनुक्रमांक लक्षात ठेवलो, तो अनुक्रमांक देखील 3 होते, ते देखील आमदार झाले. मग मी पण आता काय सांगतोय, ज्या लोकसभेला तुम्ही 3 नंबरची बटन दाबला, विधानसभेची 3 नंबरची बटन दाबला, त्या दोघांना कोणाला लोकसभेत पाठवला, कोणाला विधानसभेत पाठवला. आता खरी मतदार राजा ते अनुक्रमांक 1, 2 आणि 3 ला येतील आणि 3 पासून असं जातील आणि बटन दाबतील आणि ते बटन असणार आहे विजयी चिन्हाला आणि ते मत असणार आहे माझ्या सर्वसामान्य बॅटला. आणि ज्या वेळेला ह्यापूर्वीचे जे 3 नंबर डोक्यात आहे तोच 3 नंबरचे बटन नगराध्यक्ष पदासाठी दाबावं. त्याच्या खालचे वरचे मी करू सांगणार नाही, खालचे आणि परत एका मशीनवरती आणि खाली 2 उमेदवार आहेत. मी मतदार राजाला सांगू इच्छितो की नगराध्यक्ष पदाची बटन तुमची 3 नंबरची आहे, पण त्यांच्या खालची कुठली बटन आहे हे तुमच्या डोक्यात ठेवा, हे कोणाला सांगू नका. आणि मी खात्री देतो की परत तुम्ही 3 नंबरला बटन दिल्यानंतर ह्या gadhinglaj शहरामध्ये इतिहास लिहिला जाईल आणि तो इतिहास या स्वाभिमानी 70% पेक्षा जास्त जे मतदार आहेत त्यांच्या जीवावर लिहिलं जाईल, ना भूतो ना भविष्य असेल.
ते साक्षीदार ते साक्षीदार असतील,
आणि हे 70% जे स्वाभिमानी मतदार आहेत हे साक्षीला असतील साहेब,
साक्षीला असतील आणि ते वोटिंग करतील.
तेच मतदान करतील साहेब. सत्य.
पूर्वी असं असायचं की लढाईमध्ये तलवार वापरली जायची आणि आता बॅट तुम्हाला मिळाली, तलवारच्या जागी बॅट आली, इतकंच दोन्हीमध्ये फरक आहे लढाईमध्ये.
आता मी त्यावेळेची लढाई लढत असताना लोक तलवार घेत होते आणि आपल्या लहान मुलांना बाळांना आपल्या ओट्या तिकडे तिकडे बांधून लढत होते. आत्ताची लढाईला मला अनेक लोक ज्या दिवशी हे माझ्यावरती अन्याय झाला त्यावेळी लोक पेटून उठले, त्यावेळेला लोकांचा ओघ माझ्याकडे यायला सुरू झाला. मी सांगितले की माझी लढाई लढत असताना तुम्ही माझ्यासोबत तुम्ही घरी बसून लढा, कारण ह्या लढाईमध्ये भविष्यात तुमचं कुठल्या तरी डिपार्टमेंटला काम असणार आहे, इथली लोक उद्या खुनशी राजकारण करण्याची शक्यता आहे, तुम्ही हाय तिथं बसा, पण ज्यावेळेला माझं चिन्ह मिळेल त्यावेळेला मी तुम्हाला ते चिन्ह सांगणार, त्या चिन्हाच्या समोरील बटन दाबा.
बरोबर.
मग मला लोक म्हणा लागले की बटन दाबताना काय स्वतः परमेश्वर जरी आला तर आपण कुठं बटन दाखवलं हे समजत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये लिहून ठेवलेलं आहे की तुम्ही मतदान करताना दिलखुलासपणे मतदान करा.
बरोबर.
त्यामुळे gadhinglaj शहरातील 28,680 मतदारांना मी तुमच्या माध्यमातून हात जोडून विनंती करतो, तुम्ही ज्या वेळेला मतपत्रिकेवरती मतदानवरती त्या बॅलेट मशीनवरती जाणार आहे, बॅलेट मशीनवरती पहिला नगराधीश पदाची 6 उमेदवार आहेत साहेब आणि खाली नोट आहे. तर गुलाबी कलरची जी आपली मतपत्रिका आहे त्याच्यावरती 3 क्रमांकाला बिलावर विनोद रामू, त्याच्यासमोर बॅट चिन्ह आहे. माझी बॅट अशी बरोबर अशी उभी आहे साहेब, त्या बॅट अशी उभी आहे. आम्ही आता डिजिटल बोर्डवरती अशी का लावलेली आहे, कारण बॅटिंग करण्यासाठी अशी लावली आहे.
हा
पण ज्या दिवशी निकाल लावणार आहे त्या दिवशी तुम्हाला बॅट त्या मशीनवरती अशी आहे आणि ह्या बॅटच्या समोर ज्यावेळेला तुम्ही बटन दाबणार त्यावेळेला gadhinglaj शहरातील 28,680 मतदार राजांच्या जे मनात असणार आहे तेच त्या मशीनमधून नोंद घेतली जाणार आहे आणि लवकरच त्याचा वाट पाहावी लागणार नाही, कारण दुसऱ्या दिवशी परत निकाल आहे.
हा हा बरोबर.
आणि gadhinglaj शहरातली आज फक्त gadhinglaj शहरातली मीडिया आपल्याकडे मुलाखतला येत आहे, त्या दिवशी महाराष्ट्रातल्या, कर्नाटकातल्या आणि गोवा राज्यातल्या 3राज्यातल्या देशभरातल्या लोकांना gadhinglajमध्ये यावं लागेल की असा काय पुरोगामी लोक आहेत तिथं की त्यांनी निर्णय बदलण्याची क्षमता आहे.
देशभरातल्या 3 तारखेला इतिहास घडेल, इतिहास घडेल.
इतिहास घडेल साहेब, इतिहास घडेल.
काय वाटतंय हो तुम्हाला, जर समजा नगराध्यक्ष पदावर संधी दिली तर gadhinglajचा विकास करायचं काय म्हणजे काय व्हिजन असेल तुमचं?
मी पहिल्यांदा सांगू इच्छितो, नगराध्यक्ष ज्यावेळेला आपण होतोय त्यावेळेला मी अपक्ष जरी नगराध्यक्ष असलो तर संविधानाने दिलेल्या ताकदीवरती त्या खुर्चीवरती मान घेतलं जातं, गॅजेटमध्ये त्याची नोंद घेतली जाते.
ज्यावेळा मी नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना मी ज्यावेळा निधी आणायला ज्या ज्या विभागाला जावं लागेल, कारण मी ज्या ज्या वेळेला मंत्रालयामध्ये काम करत असताना नगर विकास खातं असू दे, पाणी पुरवठा असू दे, ज्या ज्या खात्याला मी घेत गेलोय त्या त्या खात्यातले जे अधिकारी वर्ग आहे तो माझ्या आज देखील संपर्कात आहे. ते अधिकारी मला म्हणत होते ज्या ज्या वेळा मी काम घेऊन जात होतो, विनोदजी तुम्ही gadhinglajला काम करण्यापेक्षा आमच्या इथे या, इथं महाराष्ट्रातल्या अनेक योजनेचे जे काम करत असतोय ते तुमच्यासारख्या अनुभवी लोकांना ते सांगता यावं. कारण अख्ख्या 288 विधानसभा मतदारसंघातले जेवढे नगरपालिका महानगरपालिका जे आहेत ते लोक येताना प्रस्ताव करताना त्यांचे काही चुका होतात, टेक्निकली त्यांना काही कळत नाही. पण मी ज्या वेळेला 2001ला आई आमच्या नगरसेवक झाल्या त्यावेळेपासून 2016ला जनता दलची सत्ता संपली, 2021ला जे या 20 वर्षात जेवढे प्रस्ताव गेले ते सगळे प्रस्ताव माझ्या नजरेखालून गेलेले आहेत. ज्यावेळेला तो प्रस्ताव पहिल्यांदा ज्या ज्या टेबलला जातो त्या टेबलला काय टेक्निकली पॉईंट येतात हे सगळं पूर्ण अनुभव आहे.
म्हणजे मंत्रालयीन कार्यालयाचा तुम्हाला अनुभव आहे थोडक्यात. हा,
आणि दुसरी गोष्ट काय सांगायचं आहे, ज्यावेळेला gadhinglaj नगरपालिकेवरती जनता दलची सत्ता होती त्यावेळेला निधी आली नाही काय? निधी आलेली आहे. मी ज्यावेळेला नगराध्यक्ष पदावरती बसल्यानंतर कुठल्याही
नाही, मी तुम्हाला प्रश्न काय केला की बाबा काय विकास करायचं व्हिजन आहे तुमचं नेमकं? gadhinglaj शहर तुम्ही आता बघितलंय, एक डोळ्यामध्ये विकास आराखडा तयार असेल, डोक्यामध्ये विकास आराखडा असेल,
डोक्यामध्ये माझ्या विकास आराखडा ह्या 25 वर्षापासून सातत्याने आहे. फक्त एकच वाक्यात तुम्हाला सांगतो, विकास करताना gadhinglaj शहरातील मी एक नगराध्यक्ष पदाचा जर उमेदवार असलो तर माझ्यासोबत येणारी जी 22 टीम आहे त्या 22 टीमला विश्वासात घेऊन त्या ज्या ज्या प्रभागात त्यांनी जी आपली जी जाहीरनामा दिला आहे ते जाहीरनामा हा त्यांचा देखील असणार आहे, माझा देखील असणार आहे.
जाहीरनामा,
ज्यावेळा आपण निवडून एका सभागृहामध्ये येतो त्यावेळेला कुठला पक्ष गिक्ष आपण ठेवायचा नसतो.
विरोध नाही,
gadhinglaj शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जसे ते 22 लोक आलेले आहेत तसं मी नगराध्यक्ष म्हणून त्या ज्या मान सन्मानाच्या प्रथम नागरिक म्हणून मी बसणार आहे त्यावेळेला पहिल्या शेवटच्या टोकापर्यंत म्हणजे काळभोर रोडपासून भडगाव रोडच्या फुलापर्यंत असू देत, शेरी ओढ्यापासून नदाफ कॉलनीतल्या त्या ओढ्यापर्यंत असू देत आणि आपल्या वडरगे रोडपासून gadhinglaj शहरातला चौक आणि चौक मला माहित आहे, ह्या प्रत्येक शहराचा चौकाचा सुशोभीकरण करणे असू देत, शहराच्या नळपाणी योजनेचा काम जे आता टप्प्यात चालू आहे त्याला जी कासवगती चालू आहे ते कशी एक चित्त्याची गतीप्रमाणे काम झालं पाहिजे. लोकांची जी अडचणी आहेत ह्या अडचणी ही माझी अडचण समजून, त्यांचे प्रश्न हे माझे प्रश्न समजून मी सातत्याने gadhinglaj शहराचा विकास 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 हे करण्यासाठी विचार करत राहील.
हायटेक सिटी
हायटेक सिटी gadhinglaj शहराचं करीन.
बरं, हे करत असताना सत्ता महत्वाची आहे.
मला वाटत नाही सत्ता महत्वाची आहे, कारण ज्यावेळा आपण नगराध्यक्ष पदावरती संविधानात बसलेलो असतोय, मी ज्यावेळा मुख्यमंत्री साहेबांच्याकडे जाईन, नगरविकास मंत्र्यांच्याकडे जाईन, पालकमंत्र्यांच्याकडे जाईन, आपल्या gadhinglaj तालुक्याचे kagal vidhansabha मतदारसंघाचे आमदार मुश्रीफ साहेबांच्याकडे जाईल, त्यावेळेला मी एक नगराध्यक्ष जे 28,680 लोकांनी निवडून दिलेला नगराध्यक्ष असणार आहे, त्या लोकांना ज्यावेळेला मी प्रस्ताव मांडीन त्यावेळेला त्यांच्यात देखील तळमळ असणार आहे की हा जो प्रस्ताव आणलेला आहे हा काय वैयक्तिक विनोद बिलावरच्या कुठल्या घरातलं कुठलं काम असणार नाही आहे. gadhinglaj शहरातल्या 28,680 पेक्षा जास्त मतदार आणि 40,000 पेक्षा जास्त लोकसंख्या असणारं gadhinglaj गाव आहे. त्याचा विचार करण्यासाठी ज्यावेळेला मी त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवीन, मला विश्वास आहे मुख्यमंत्रीपासून दोन्ही उपमुख्यमंत्री असू दे, पालकमंत्री असू दे किंवा कुठल्याही खात्याचा मंत्री असू दे, माझ्या प्रस्तावाला 8 दिवसात मंजुरी देऊन त्याचा प्रस्तावाचा पाठपुरावा केल्याशिवाय माझ्यात पण एवढी धमक आहे. आणि त्या मंत्री महोदयमध्ये भलेही सरकार स्थिर अस्थिर होत राहू देत, पण कोणीही मुख्यमंत्री असला तर gadhinglaj शहराच्या विकास निधीची गंगा कधीही कमी राहणार नाही.
कोणी मुख्यमंत्री? बरोबर. आता दोन दोन पॅनल निवडणूक रिंगणामध्ये आहेत, प्रामुख्याने दोन पॅनल आहेत, तुम्हाला माहिती आहे. एक राष्ट्रवादीचा आहे, एक जनता दल, जनसुराज, भाजप, शिवसेना. त्यांच्यामध्ये असं बोललं जातं की बाबा म्हणजे सत्तेचा जो विषय आहे तो सत्तेचा खेळ, म्हणजे आपण थोडक्यात बोलतोय तुम्हाला, गडहिंग्लजला सत्ता हवी आहे, सत्ता जर मिळाली तर आपल्याला विकास करायचा असेल तर राज्यात सत्ता असायला पाहिजे. आता महायुती जिथं आहे ती काय म्हणतात, राज्यात केंद्रात सत्ता असणारे आमच्यासोबत पक्ष आहेत. राष्ट्रवादी म्हणते आम्ही राज्यात सत्तेत आहोत. म्हणून तुम्हाला विचारलं की सत्ता असणं गरजेचं आहे का?
सत्तेची गरज कुणाला आहे? ज्या उमेदवाराला कधी मंत्रालयाची पायरी चढलेली नाही, ज्या उमेदवाराला प्रस्ताव काय आहे माहीत नाही आहे, जो उमेदवार कोणाच्या तर हाताची भावली आहे त्यांना सत्ता हवे. पण माझ्यासारख्या स्वाभिमानी कार्यकर्त्याला सत्तेची आवश्यकता नाही.
कारण
मी कुठल्याही विभागातून निधी आणू शकतोय, कुठल्याही मंत्री महोदय असू देत त्यांच्याकडून निधी आणू शकतोय, कारण ही निधी ते देत असताना त्यांना ते इथली जनतेने त्यांना देखील निवडून दिलेली आहे.
नाही, आता प्रामुख्याने या दोन्ही पॅनेलमधून हेच मुद्दे समोर येतात. सत्ता राज्यात केंद्रात आम्ही आहे हे नाही म्हणतात, राज्यात आहे ते म्हणतात, तिजोरीची चावी आमच्याकडे आहे ते म्हणतात, मालक आमच्याकडे आहे.
मला सांगू इच्छितो की आपण जे 28,680 लोक आहेत त्यांनी ज्यावेळेला इन्कम टॅक्स भरलं, ज्यावेळेला त्यांनी एखादा वस्तू घेतलं त्यावेळेला त्यांनी GST भरली नाही. म्हणजे ज्या तिजोरीमध्ये आज जी तुम्ही बोललं जाते त्या तिजोरीचा तुम्ही मालक नाहीत, जे कोण बसले ते मालक नाहीत, मालक नागरिक आहे.
मालक नागरिक आहे, मतदार आहे.
आमचा पैसा मतदारांनी ठेवलेला पैसा तुम्हाला फक्त कशासाठी वापरायचा?
हे दोघं चुकीचं बोलतात, चुकीचे बोलतात, नागरिकांना फसवायचा प्रयत्न चाललाय.
चुकीचे बोलतात, चुकीचे बोलतात. हा, मला काय सांगायचं आहे, आपली जी नगरपालिकेची उत्पन्न आहे, घरपाळ्यातून येणारी रक्कम ही काय केंद्रातून आणि राज्यातून येणार नाही. 28,680 मधले जे 6,000 आपल्या gadhinglaj शहरात हुमरा आहे, त्या हुमऱ्यातून त्यांनी प्रत्येक वर्षी आपला घरपाळा भरला जातोय. पाणी कनेक्शन जेवढे लोकांना आहेत त्यांचे पाणी कनेक्शन 2-2 महिन्याला पाणी बिल ते भरतात. म्हणजे नगरपालिकेची मूळ उत्पन्न, त्याच्यानंतर दुकानगाळे आहेत gadhinglaj शहरात सर्वाधिक उत्पन्न देणारे दुकानगाळे आहेत. त्याच्यानंतर जे ज्या ज्या ठिकाणी भाजी मंडई आहे, ज्या ठिकाणी रस्त्यावरती लोक बसतात ते रोज आपल्या पावतीतून पैसे देत असतात. जे लोक चिकन विक्री करतात, मटन विक्री करतात, मासे विक्री करतात, ते रोज आपले रस्त्यावरती बसणारे त्यांची पावतीचे पैसे माध्यमातून जात असतात. म्हणजे gadhinglaj शहरातला निधी जरी केंद्रातून आणि राज्यातून येणार असेल हे यावं लागणारच आहे, ते द्यावं लागणारच आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. पण gadhinglaj शहरातील जे तमाम मतदार राजा आपला घर पाळायचा हिस्सा आणि हो जो येणार आहे ह्याची देखील कोटीमध्ये उत्पन्न आहे.
मतदाराच्या खिशातले देतात ते थोडक्यात.
मतदार आपले खिशातले पैसे देतात आणि त्याचा आपण योग्य नियोजन करून आपण विकास साध्य करायचा आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे काय, भुलभुलैया म्हणजे मतदारांना फसवण्याचा प्रयत्न चाललाय?
अगदी 100% भूलभुलैया होत आहे.
मतदार हे जाणतील का हो, हे समजून घेतील?
मतदार राजांना हे सगळं जाणून आहे. ही स्थानिक स्वराज संस्थेची निवडणूक होत आहे, ही कुठली विधानसभेची किंवा लोकसभेची होत नाही आहे.
विधानसभा लोक
आणि तुमच्या माध्यमातून मी अनेक ह्या सर्व मतदार राजांना सांगू इच्छितो, ज्या वेळेला आपल्या महाराष्ट्र सरकारकडून निधी इथं येत असतो त्यावेळेला निधी देत असताना अ वर्ग नगरपालिका, ब वर्ग नगरपालिका, क वर्ग नगरपालिका आणि नगरपंचायत असे त्याचे हेड आहेत. त्याच्यानंतर ज्या ज्या हेडमधून निधी येत असतोय, आता दलित वस्तीमधून निधी येणार असेल तर दलित वस्तीची निधी करायला जे जे दलित प्रभाग आहेत तिथं दलित वस्ती येतोय. दलित वस्ती सोडून दलित इत्यार म्हणून एक आपले त्याच्यात हेड आहे, ती हेड कुठं वापरायचा आहे? अल्पसंख्याक समाजाचे, ख्रिश्चन समाज बांधवांच्या, जैन समाज बांधवांना ह्या ठिकाणी ती निधी वापरायचा आहे. माझ्या एवढा अभ्यासू आणि सुसंस्कृतिक असणारा उमेदवार समोर नाही आहे.
नाही.
आणि मला निधी कशी आणायची आणि निधीचा वापर योग्य कशा पद्धतीने करायचा हे मला सगळं gadhinglaj शहराच्या सर्वांगीण विकासासाठी माझ्या डोक्यामध्ये ब्रेन मॅप तयार आहे.